अनुभव शिक्षा केंद्र इंकलाब युथ फाउंडेशनच्या वतीने मनुस्मृतीचे दहन करण्यात आले. महाराष्ट्र सरकारच्या वतीने शालेय शिक्षणात मनुस्मृतीचा समावेश करण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. या विरोधात मिरजेतील संविधानवादी संघटनांनी रस्त्यावर येत मनुस्मृतीचं दहन केलं. या देशातल्या हजारो वर्षाच्या सहिष्णुतेच्या संस्कृतीला तडा देत मनुस्मृतीने आपल्या देशात विषमतेचं, वर्णव्यवस्थेचं विष पेरलंय. महिलांना शूद्राती शूद्र समजले. याच विषयाच्या विरोधात आपल्या या सर्व महापुरुषांनी खूप मोठा लढा दिला होता. या मनुस्मृतीच्या आधारावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, शाहू महाराजांचा अपमान केला, बाबासाहेबांना एका वर्गात बसून शिकवण्यासाठी दिलं नाही, बहुजनांना शिक्षणापासून वंचित ठेवलं. पण बाबासाहेबांनी या मनुस्मृतीचे महाड इथे दहन केले होते व या देशाला संविधान दिलं होतं. आज शालेय शिक्षणात संविधानचं मूल्य कमी करून मनुस्मृतीचे अध्ययनासाठी मोठा निर्णय घेण्यात येत आहे. पुरोगामी महाराष्ट्रात नव्याने विषमतेचं विष पेरण्याच्या या निर्णयाला विरोध म्हणून राष्ट्रसेवा दल, अनुभव शिक्षा केंद्र, इंकलाब युथ फाउंडेशन, मराठा सेवा संघ, काँग्रेस कमिटी मिरज, समविचारी संस्था, संघटना, पक्ष सहभागी होते. यावेळी रोहित शिंदे, हेरंब माळी, वैष्णवी जाधव, शिवश्री जमादार, पार्थ हेगाणे, मिलिंद कांबळे, प्रणवजीत कांबळे, बाळासाहेब पाटील, नजीर झारी, धनराज सातपुते, शिवकुमार हेगाणे, रवी शितोळे, प्रसाद पवार, सारंग भोसले, राहत सतारमेकर व कार्यकर्ते उपस्थित होते.
जिंदाबाद. अ, महाराष्ट्र सरकारच्या अ, एका निर्णयामुळे आम्ही इथं रस्त्यावर उतरलोय. महाराष्ट्र सरकारनं महिलांचा अपमान करणाऱ्या या देशामध्ये मनुस्मृतीची व्यवस्था जी पूर्वी होती ती पुन्हा आणायच्या प्रयत्नासाठी, विषमतेचं सरकार, विषमतेची समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी पुन्हा एकदा शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीचा सहभाग करायचं ठरवलेलं आहे. या मनुस्मृतीमध्ये तर स्त्रियांचा कधी आदर केला गेला नाही, स्त्रियांना शूद्राती शूद्र मानलं, या देशामध्ये वर्णव्यवस्था निर्माण केली. अशा मनुस्मृतीला आपण शाळेतल्या मुलांना शिकवणार का? आणि महाराष्ट्र सरकारने नेमकं डोक्यात काय चाललंय या प्रश्न विचारण्यासाठी आम्ही इथं आज रस्त्यावर उतरलेलो आहे. महाराष्ट्र सरकारनं घेतलेल्या या निर्णयाचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. या मनुस्मृतीमध्ये आम्ही माग आम्ही मागणी करतोय ॲक्च्युली की शालेय शिक्षणामध्ये संविधानाचा सहभाग व्हावा. मुलांना नागरिकशास्त्र फक्त वीस मार्काचं शिकवलं जातं, म्हणून आज देशाची अवस्था अशी आहे. नागरिकांना त्यांचे हक्क अधिकार कळावेत, मुलांना त्यांचे हक्क अधिकार कळावेत, यासाठी संविधानाचा सहभाग महत्त्वाचा आहे. तो संविधानाचा सहभाग काढून यांनी मनुस्मृतीचा सहभाग वाढवला आहे, तर यासाठी आम्ही याचा धिक्कार करतो. ज्या मनुस्मृतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला, ज्या मनुस्मृतीनं शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, ज्या मनुस्मृतीनं महात्मा फुलेंना असू दे किंवा शाहू महाराजांना असू दे, या मनुस्मृतीच्या व्यवस्था आणि यांना मनुवादी विचाराच्या लोकांनीच या सगळ्या आपल्या महापुरुषांना त्रास दिलाय. आणि ती मनुस्मृती आज आमच्या शाळेच्या पोरांना शिकवण्याचा प्रयत्न हे महाराष्ट्र सरकार, मनुवादी सरकार करतंय. आणि त्याचा आम्ही राष्ट्र सेवा दल, इंकलाब युथ फाउंडेशन असेल किंवा अनुभव शिक्षा केंद्र किंवा सगळ्या समविचारी संस्था संघटनांच्या माध्यमातून याचा धिक्कार करतो, याचा निषेध करतो.